नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज सकाळचं उशिरा उठलेले आहे, 8 वाजलेले आहेत, कारण आज सकाळी मुलीला कामाला जायचं नव्हतं, सुट्टी होते. तर त्याच्यामुळे मला सकाळचा डब्बा वगैरे बनवायचा नव्हता, कारण रोज कसं आहे, आपण उठलो की पहिलं मुलांच्या डब्याची तयारी करतो, पण आज सुट्टी असल्यामुळे डब्बा बनवायचा नव्हता. तर मी पहिले आज आंघोळ करून घेतलेली आहे, कारण कालपासून पाऊस खूप चालू आहे, त्याच्यामुळे वातावरण थोडंसं थंड आहे. तर अंगात थोडी थंडी होती, त्याच्यामुळे एकदम गरम पाण्याने अशी आंघोळ केली, फ्रेश वगैरे झाली आणि त्याच्यानंतर ना चहा ठेवला. तर हे सगळं आवरेपर्यंत 9 वाजत आलेले आहेत आणि आता मुलं वगैरे उठलेली आहेत, तर त्यांच्यासाठी मी आता नाश्त्याला पोहे बनवणार आहे. तर आज ही पोह्याची तयारी चालू केलेली आहे. तर त्याच्यासाठी मी 2-3 कांदे कट केलेले आहेत, तशाच काही हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत. आणि सकाळी मिस्टरांना ह्यांना देखील उठायला उशीर झाला होता, तर त्यांची आज ऑनलाईन कसली मीटिंग होती मुलींची आणि ते तिघंही जॉईन करणार होती. तर ते उठल्यानंतर ना पहिलं मीटिंग जॉईन करायला बसलेले आहेत आणि मी इकडे नाश्त्याची तयारी करते. तर पोहे आहेत ते मुलींना जास्त तिखट नाही लागत आणि मिस्टर मुलगा ते तिखट खातात, तर मी त्याच्यासाठी काही मिरच्या आहेत ते उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आपण भज्यांबरोबर जशी मिरची तळतो त्या पद्धतीने मी 5-6 मिरच्या आहेत ते तळून घेणार आहे, जेणेकरून त्यांना तिखट लागतं, ते तोंडी मिरची लावतात. तर जो पण किचन वाट्यावर देखील कचरा झालेला होता कांद्याचा ह्याचा, ते देखील मी लगेच भरून टाकलेला आहे, कारण ते तसंच ठेवल्यानंतर ना हळूहळू किचन वाट्यावर खूप सारे घाण व्हायला लागते. तर जिथल्या तिथं कचरा उचलल्यामुळं किचन वाटा देखील आपला स्वच्छ राहतो. तर आता फक्त मिस्टरांना मी चहा देते आणि सकाळचा चहा आहे तर तोच ब्लॅक टीच आहे, पण त्याच्यामध्ये थोडंसं काळं नमक आणि थोडंसं लिंबू पिळायला असतं आणि त्यांना असा चहा खूप आवडतो. तर मी त्यांना पहिला चहा देऊन आलेले आहे आणि मुलांना विचारलं तर ते बोलले नाही की नाश्ता केल्यानंतर ना चहा पिणार आहेत, तर तोपर्यंत मी चहा साईडला ठेवते. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
आणि आमच्या नाश्त्याबरोबर मला जनीच्या देखील नाश्त्याची तयारी करायची आहे, तर तिच्यासाठी देखील मी 4 अंडे उकडायला टाकते. तर आता कोणी अंडी खाणार नाही आहे, तर तिच्यासाठीच मी 4 अंडी उकडणार आहे. तर मी पहिलं सगळ्यांना विचारलेलं होतं, तर ते म्हटले नाही ते कोणी खाणार नाही आहेत, तर फक्त आता जनूसाठीच मी हे अंडी उकडायला टाकते. त्याच्यानंतर ना मी जिरी मोहरी कढईमध्ये टाकली आणि ज्या मिरच्या उभ्या कट केल्या होत्या त्या देखील तळून घेतल्या आणि साईडला काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना थोडेसे शेंगदाणे काढून घेतले आणि शेंगदाणे आणि कढीपत्ता एकसाथच दोन्ही टाकलेले आहेत. तर शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना एकसाथ कांदा आणि मिरची कट केलेली घातली आणि फ्राय करायला ठेवलेला आहे. तर हे 4 अंडे मी उकडायला टाकते आणि जनूचे सकाळचे 2 खाईल आणि नंतर न काय खाईल, पण ती तिच्या खाण्यावर डिपेंड आहे, कधी खाती कधी नाही खात. तर आमचा नाश्ता होईपर्यंत हे अंडे देखील उकडून जातील. तर थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर हे पोहे आहेत ते पूर्ण मी धुवून घेतलेले होते, साईडला ठेवले होते. तर आता ह्यांना असे सुट्टे करून घेते. त्याच्यानंतर ना कढईमध्ये घालून पूर्ण मिक्स करून घेते. तर पोहे देखील आपले छान असे फ्राय झालेले आहेत. तर आता 9 वाजत आलेले आहेत, तोपर्यंत मुलगा देखील आलेला आहे आणि त्याला देखील गरम गरम पोहे आवडतात. जे पोहे भिजवलेले होते ती चाळण देखील लगेच मी धुवून ठेवलेली आहे, कारण नंतर काय आपल्याला करायचं असेल तर त्याचा वापर लगेच करता येईल. आणि तळलेल्या मिरच्या आहेत त्याला थोडंसं मीठ लावून घेतलं आणि मुलगा आला तर पहिलं मी त्याला नाश्ता देते. 2-3 मिरच्या आणि अर्ध लिंबू कट केलेलं होतं ते त्याला दिलेलं आहे. आणि मुली आणि मिस्टर तिकडे बसलेले आहेत, तर त्यांना देखील इथूनच प्लेट करून मी नेऊन देते. तर सकाळचा सगळ्यांचा नाश्ताही झाला, म्हणजे आपलं अर्ध्याच्या पुढे काम झालेलं आहे. नाश्ता केल्यानंतर ना बाकीची कामं मी करणार आहे. तर त्यांचे तिकडे मीटिंग चालू आहेत, बसलेले आहेत ते.
तर इकडे जनू आहे, जनू पोहे वगैरे काय खात नाही आहे, पण आपण दुसऱ्याला काय खायला दिलं तर तिला ते पाहायचं असतं कोणाला काय दिलं आहे ते. तर त्यांच्या सगळ्यांचा नाश्ता देऊन झालेला आहे. आता मी देखील थोडासा नाश्ता करते. तर नाश्ता झाल्यानंतर ना मी तोपर्यंत हे जनूसाठी अंडे उकडायला टाकलेले उकडलेले आहेत. तर गॅस बंद केला आणि नाश्ता झालेली भांडी देखील घेऊन आले. त्याच्यामध्ये जे खरकाटे मिरच्या कढीपत्ता राहिलेला ते साईडला काढून घेतलेला आहे. आणि अंडी गरम होती तर थंड पाणी ओतून ते देखील गार करून घेतलेले आहे. आणि मी आता इथे किचनमध्येच काम करते, तर जनू देखील इथे माझ्यापाशीच बसलेली असते, तर तिला किचनमध्येच मी खायला दिलेलं आहे. तर माझं काम होईपर्यंत तिचा देखील नाश्ता होईल. ते नाश्त्याची वगैरे सगळी भांडी आहेत ती लगेच मी स्वच्छ घासून ठेवते, म्हणजे मला नंतर ना काय काम करताना हा पसारा राहणार नाही, कारण जिथला तिथं आवरल्यामुळं किचन देखील स्वच्छ असं दिसतंय. आता किचनवर खूप जास्त असं पसारा दिसतो आणि काम करताना देखील जरा अडचण वाटते. तर हा जिथल्या तिथं ठेवल्यामुळं किचन एकदम आपलं सुटसुटीत असं दिसतंय. नाश्ता झाल्यानंतर ना लगेच मी सगळ्यांना चहा देखील दिलेला आहे. तर आम्ही सर्वजण चहा पिलो आणि थोड्या वेळ मी तिथं बसले. नाश्ता वगैरे झालता, चहा पिला, 10-15 मिनटं सगळ्यांबरोबर बसले. त्याच्यानंतर ना ही चहाची जी थोडीशी भांडी होती ती देखील लगेच स्वच्छ करून घेतले. आणि आता दुपारचा स्वयंपाक करायच्या टायमिंगला किचनमध्ये बिलकुल पसारा नसणार आहे, कारण मी आता पूर्ण आवरून घेतलेला आहे. आणि रात्री मी अख्खी मसूर भिजायला घातलेली होती, तसंच हिरवा वाटाणा भिजायला घातलेला होता. तर त्यांना देखील आता छोट्याशा टॉवेलमध्ये बांधून मोड येण्यासाठी ठेवणार आहे. आणि ही उद्याची तयारी आहे, कारण उद्याच्याला मुलांना डब्बा वगैरे द्यायचा आहे, तर उद्या मसूर देणार आहे. आणि दुपारच्या जेवणासाठी डाळ भात आणि वाटाण्याची भाजी बनवणार आहे. तर आता नाश्ता झाल्यावर दुपारचं जेवण थोडंसं उशिराच करतील सगळे, कारण त्यांची मीटिंग 2 वाजेपर्यंत चालू आहे. तर तोपर्यंत माझा दुपारचा स्वयंपाक देखील होईल.
तर चला, माझं किचन एकदम स्वच्छ असं झालेलं आहे. तर हे मसुरे मी स्वच्छ असे धुवून घेते. आणि त्याच्यानंतर वाटाणा देखील धुवून घेते. तर अर्धे वाटाणे आहेत ते मोड येण्यासाठी ठेवणार आहे आणि अर्धे आहे तर दुपारच्या जेवणामध्ये त्याची भाजी बनवणार आहे. तर त्याच्यावर प्लेट झाकून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. बाय.